नमस्कार, मी छाया. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Sharad Navgire Films या यूट्यूब चॅनलवरती. आजचा आपला एपिसोड आहे पन्हाळगडावरतील अंबरखाना या वास्तूशी. आज आपण पन्हाळा किल्ल्यावरील अंबरखाना या महत्त्वपूर्ण जागेची माहिती व्हिडिओ स्वरूपात पाहणार आहोत. अंबरखाना हा पन्हाळ्याच्या मध्यभागी असलेल्या किल्ल्यावरील अन्न साठवण क्षेत्र म्हणजे अंबरखाना. महाराज व त्यांच्या मावळ्यांनी सिद्दी जोहरच्या पाच महिन्याच्या वेढ्याचा सामना केला होता. सिद्दी जोहरने पन्हाळ्याला वेढा दिला होता तेव्हा याच अंबरखान्याने महाराजांना व त्यांच्या मावळ्यांना तारले होते. आकाराने अतिशय भव्य अशा या अंबरखान्यात पूर्वी गडावरील धान्य साठवण्याची व्यवस्था केली जात असे. अंबरखाना हा मूळचा फारसी शब्द असून त्याचा मराठीतील अर्थ धान्याचे कोठारे अथवा धान्यागार असे होतो. याशिवाय अंबरखान्यास अंबरखाना या नावानेही ओळखले जाते. महाराज व त्यांच्या मावळ्यांनी सिद्दी जोहरच्या पाच महिन्याच्या वेढ्याचा सामना केला होता. सिद्दी जोहरने पन्हाळ्याला वेढा दिला होता तेव्हा याच अंबरखान्याने महाराजांना व त्यांच्या मावळ्यांना तारले होते. या कोठ्यांमध्ये गंगा कोठी सर्वात मोठी असून तिला दोन दारे आहेत. कोठीच्या दोन्ही बाजूस व वर जाण्यास जिने असून माथ्यावर धान्य ओतण्यासाठी मोठी छिद्रे निर्माण करण्यात आलेली आहेत. असे म्हणतात की या अंबरखान्यातील एकावेळी तब्बल पंचवीस हजार खंडी धान्य मावत असे व अंबरखान्याचे भव्य रूप पाहून याची प्रचितीसुद्धा येते हो. पन्हाळा किल्ल्यावरील अंबरखान्याची इमारत ही दगडी व चुना यांच्या मिश्रणाने बांधलेली असून शेकडो वर्षे झाली तरीही ही इमारत अजूनही व्यवस्थित आहे. तुम्ही कधीही पन्हाळ्याला आला तर अंबरखाना नक्कीच बघा. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.